नमस्कार मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये कोथिंबीर पिकाची लागवड केल्यानंतर मार्च महिन्यामध्ये कोथिंबीर पिकाची हार्वेस्टिंग होत असते, जेणेकरून 40 दिवस आपल्याला कोथिंबीर पिकाचं उत्पादन मिळत असतं. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमधून आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये कोथिंबीर पिकाची लागवड केल्यानंतर आपल्याला पैसे होतात का, किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला काय काय प्रिव्हेंटिव्ह आणि आपल्याला क्युरेटिव्हमध्ये काम करावं लागेल, या सर्व डिटेल्स छोट्या छोट्या गोष्टी मी या व्हिडिओमधून क्लिअर करणार आहे. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओचा एकच उद्देश आहे की बरेच शेतकऱ्यांना कोथिंबीर पिकाची लागवड करायची असते, पण प्रॉपर नियोजन, खत नियोजन, पाणी नियोजन किंवा बियाणे व्हरायटी कोणती सिलेक्ट करायची या बारीक सारीक गोष्टीवरती माहिती नसल्यामुळे बरेच शेतकरी कोथिंबीर पिकाकडे वळत नाहीत. शेतकरी बांधवांनो, कोथिंबीर पीक हे 40 दिवसाचं आहे. बरेच शेतकऱ्यांचे पैसे होत नाहीत, बरेच शेतकऱ्यांचे पैसे पण होत नाहीत, परंतु ते चुका कशामुळे होतात हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. कारण शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस रेट वाढतो त्यावेळेस आपण कोथिंबीर पिकाकडे वळत असतो किंवा कोथिंबीर पिकाचं प्लांटेशन करत असतो. ज्या दिवशी रेट वाढलेला असतो त्या दिवशी आपण कोथिंबीर पेरणी केलेली असते आणि 40 दिवसानंतर कोथिंबीर मार्केटमध्ये आलेलं असतं, तर त्यावेळेस आपल्याला भाव मिळत नाही. तर शेतकरी बांधवांनो, चूक आपली इथं होते की भाव वाढल्यानंतर आपण लागवडी करत असतात. असं न करता शेतकरी बांधवांनो, आता सध्याला मार्च महिना, फेब्रुवारी महिना, एप्रिल असेल, मे असेल, जून असेल किंवा जुलै असेल, या 4-5 महिन्यामध्ये कोथिंबीरचे रेट बऱ्यापैकी 30 रुपयेपासून तर 140 रुपये, 120 रुपये किलोपर्यंत असतात. शेतकरी बांधवांनो, याच्यामध्ये व्हेरिएशन होतात. बघायचं जर बघितलं तर मार्च महिन्यामध्ये रेट वाढलेले असतात, तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल. शेतकरी बांधवांनो, मार्च महिन्यामध्ये कोथिंबीर येण्यासाठी किंवा सध्या पेरणी केल्यानंतर मार्च महिन्यामध्ये कोथिंबीर येत असते, तर त्याच्यासाठी शेतकरी बांधवांनो, जमीन जर हलकी असेल, मुरमाड असेल तर एकरी 35 किलो बियाणं वापर करण्यात यावे. काळी जमीन असेल तर 30 ते 32 किलोपर्यंत बियाणं घेण्यात यावे. शेतकरी बांधवांनो, जमीन अगोदर आपली कोणतं तर पीक घेतलेलं असेल तर जमिनीला चांगल्या रीतीनं नांगरट रोटर मारून जमीन चांगल्या रीतीनं भिजवून घेणे, जेणेकरून 100% जर्मिनेशन होतं. भिजवून झाल्यानंतर तुम्ही बियाणं पेरणी करण्यात यावे. पेरणीसोबत एकरी 24-24-0 खत आणि सोबतच जे तुमच्या भागामध्ये बीज प्रक्रियेसाठी औषध चांगलं असतं त्याचा वापर करण्यात यावे. शेतकरी मित्रांनो, पाणी नियोजनासाठी आपल्याला रेन पाईप असेल, रेन पाईपचा वापर करत चला. बरेच शेतकरी विचारत असतात की आपण फ्लड पाणी किंवा स्प्रिंकलरने केलं तर चालते का? फ्लडने चालेल पण स्प्रिंकलरने चालणार नाही. काही ठिकाणी, काही ठिकाणी म्हणण्यापेक्षा स्प्रिंकलरने चालणारच नाही. उगवण होईपर्यंत आपण देऊ शकतायत, पण पुढे जाऊन तुम्ही स्प्रिंकलरचा वापर कमी करण्यात यावा. रेन पाईपनं कोथिंबीर छान येते, कमी पाण्यामध्ये उत्तम असं नियोजन होत असतं. शेतकरी बांधवांनो, कोथिंबीरसाठी टोटल आपल्याला 1 एकरसाठी 18 ते 20 हजार रुपये खर्च येत असतो. त्याच्यामध्ये रोटर आलं, पेरणी आलं, खत आलं, तुमचं बियाणं आलं किंवा खुरपणी आलं, टोटल मशागतीमध्ये आपल्याला 20 ते 18 हजार रुपये खर्च जात असतो. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात मोठा प्रश्न आहे की आपल्याला रेट मिळतो का? शेतकरी बांधवांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये कोथिंबीरची पेरणी केलेली असते, किमान 2.5 टनापासून तर 3 टनपर्यंत उत्पन्न जातं, म्हणजे 25 क्विंटलपासून तर 30 क्विंटलपर्यंत. परंतु ते तुम्ही बियाणं कोणतं सिलेक्ट करताय त्याच्यावरती डिपेंड असेल. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सर्व डिटेल जर माहिती पाहिजे असेल तर मोबाईल नंबर स्क्रीनवरती येत आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून सविस्तर माहिती विचारून घेऊ शकतात. सोबतच तुम्हाला.